Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची घटक चाचणी क्रमांक 1ची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला साधारणतः 1 तासापर्यंतचा वेळ हा दिला जाऊ शकतो. यासाठी आपल्याला ऑगस्ट महिन्यामध्ये 15 ऑगस्ट नंतर ही चाचणी असणार आहे. गणिताच्या प्रथम सत्राच्या अभ्यासक्रमातले अर्धे धडे आपल्याला या ठिकाणी प्रकरणं विचारले जातील. पहिले सुरुवातीचे 4-5 घटक या ठिकाणी राहतील, त्यावर आधारित आपली ही प्रश्नपत्रिका असणार आहे. त्यासाठी विचारलेले प्रश्न बघा मित्रांनो. तत्पूर्वी आपण नवीन असाल, यासारखे आपल्याला नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सहज मिळेल. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पाहिल्यावर यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्याला पाहता येतील. इयत्ता आठवी गणित नॉन सेमीच्या विद्यार्थ्यांसाठी ही प्रश्नपत्रिका आहे. यानंतर आपण सेमीची सुद्धा प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत. बघा प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा. 6 गुणांसाठी या ठिकाणी रिकाम्या जागा विचारल्या आहेत. बघा पहिली रिकामी जागा, दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान अनंत परिमेय संख्या असतात. अचूक उत्तर त्या ठिकाणी लिहायचे. काही वेळेस कंसामध्ये वरती शब्द दिलेले असतात, ते आपल्याला निवडून लिहावे लागतात. दुसरं, संगत कोणांच्या जोडीतील कोन एकरूप असतात. तिसरं, त्रिकोणाचे तीनही शिरोलिंब एकसंपाती असतात. 4, त्रिकोणाला 3 मध्यगा असतात. आणि 5, सूट नेहमी वस्तूच्या छापील किमतीवर दिली जाते. या पद्धतीने गाळलेल्या जागा कंप्लीट केल्यास आपल्याला 5 गाळलेल्या जागांचे 5 गुण हे मिळतील. त्यानंतर ब भाग बघा, जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट आपल्याला दिलेला असेल आणि मध्ये उत्तरं लिहायला जागा असेल. त्या ठिकाणी आपण जर जागा जास्त असेल तर उत्तर पूर्ण लिहायचे, नाहीतर फक्त पर्याय क्रमांक लिहिला तरी चालणार आहे, फक्त तो अचूक लिहायचा आहे. बघा पहिला लंब दुभाजक, त्याचा पर्याय बी बरोबर आहे परिमध्य. दुसरं कोन दुभाजक सी अंतमध्य. 3 मध्यगा, त्याचा डी पर्याय बरोबर आहे मध्यगा संपात. आणि 4 शिरोलंब, त्याचा ए पर्याय बरोबर आहे लंब संपात. या पद्धतीने आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा, पुढील उदाहरणे सोडवा 5 गुणांसाठी. अ, घातांकांचे नियम वापरून खालील उदाहरणातील चौकटीतील योग्य संख्या लिहा. बघा ती संख्या पाचही उदाहरणं पहा आणि ती सोडून त्यांचे पर्याय घातांक त्या ठिकाणी बरोबर लिहायचं आहे. घातांकाचे नियम हे प्रकरण आपण शिकलेले आहात, त्यावर आधारित ही सर्व उदाहरणं आहेत. त्यानंतर ब भाग बघा. एका पुस्तकाची छापील किंमत 306 रुपये आहे. दुकानदाराने ते पुस्तक 306 रुपयास विकले तर त्याने शेकडा सूट किती दिली? बघा ते उदाहरण या पद्धतीने सोडवायचे. पुस्तकाची छापील किंमत 306 रुपये आहे आणि दुकानदाराने ते 306 रुपयाला विकले तर त्याने शेकडा सूट दिली नाही, हे स्पष्ट करायचं आहे. त्यानंतर क भाग, पुढील उदाहरणे सोडवा. वर्गमूळ काढायचे 1225चं आणि परिमेय संख्या दशांश रूपात लिहायची आहे. संख्या दिलेली 7.3/5. बघा हे उदाहरण कशा पद्धतीने सोडवायचे ते. 1225चं वर्गमूळ काढायचे आपल्याला, ते येतं वर्गमुळात 1225 सोडून दाखवलेले. या पद्धतीने ते सोडवा आणि 2 मार्क्स मिळवा. त्यानंतर पुढचं आहे बघा, या पद्धतीने हे उदाहरण सोडवायचे. परिमेय संख्या आपल्याला दशांश रूपात लिहायची आहे, ती येते 38. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची गणित विषयाची प्रथम घटक चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. यासारखी आपल्याला सेमीची प्रश्नपत्रिका हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा.